महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील नागरिकांना पक्की घरं मिळावी यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जिल्हा परिषद व पंचायत समिती अंतर्गत मोठ्या प्रमाणावर घरकुल मंजुरी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात येत आहे. याच अनुषंगानं बाळापूर तालुक्यातील एरा हातरुण इथं बासष्ट लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलंय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच उजेफा प्रवीण सय्यद काजिम अली होते, तर सचिव ग्राम विकास अधिकारी शशांक धुळे, ग्रामपंचायत सदस्य शेख युसुफ, गजानन रोवानकार, विजू पाटील व इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी राज्य सरकारचा लाईव्ह कार्यक्रम टीव्हीवर दाखवण्यात आला, ज्यातून नागरिकांना योजनांची सखोल माहिती मिळाली. गावातील अनेक नागरिक, पत्रकार तसेच ग्रामपंचायतीचे कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. India news R seven cameraman Shahid Hasan सोबत काजी मेहंदी हसन.